या संपादकांना कोणी सांगितलं की हल्ला करणारे शिवप्रेमी होते? शिवप्रेमी आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव यातला फरक तुम्हाला कळत नाही का? आणि कशाच्या आधारावर तुम्ही यांना शिवप्रेमी म्हणून सांगता? deepak kateकड दोन जिवंत, दोन पिस्तूल आणि 28 जिवंत काडतूस होती. तो या प्रसार माध्यमांना शिवप्रेमी वाटतोय, या संपादकांना शिवप्रेमी वाटतोय. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा हल्ला सरकार प्रायोजित होता. या माग कुठं ना कुठं सरकारमधल्या मंत्र्याचं एक पाठराखण आहे आणि प्रसार माध्यमांना ही बातमी पुरवणारी ही तीच यंत्रणा आहे ज्यांना ही हत्या किंवा हे कट घडवून आणायचं होतं. जेव्हा कोरटकर पंत छत्रपती संभाजी महाराजांना अय्याश म्हणतो तेव्हाही शांत असतात. जेव्हा कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो तेव्हाही शांत असतात. जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करतात तेव्हाही शांत असतात. पुतळा काढण्यासाठी प्रयत्न करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेसाठी लढणारे pravin dada gaikwad शिवद्रोही आहेत आणि deepak kate Bharatiya Janata पक्षाचे प्रदेश सचिव आहेत. त्यांच्याकडे 2 मॅगझिन आणि 28 राऊंड सापडतात विमानतळावर. ते या पत्रकारांना शिवप्रेमी वाटतात.